हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही लोक? I hope की तुम्ही सगळे चांगले असणार. तर मी आज तुम्हाला घरामध्ये हेअर स्पा कसा करावा हे सांगणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम तुमचे केस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे, कोणतंही ऑइल न राहता. मी इथे स्मूथ अँड शाईनचं हेअर स्पा क्रीम घेतली आहे. त्यानंतर लॉरियलचं व्हिटॅमिन ई सिरम घेतलं आहे. वाटीमध्ये एक चमचा क्रीम काढून घ्यायचं आहे. तर मी इथे माझ्या केसांच्या लेंथनुसार दोन चमचे घेत आहे. त्यामध्ये व्हिटॅमिन ईचं सिरम मिक्स करून घ्यायचं आहे. केसांचा पूर्णतः गुंता काढून घेतला आहे. त्यानंतर एक एक लेयर घेऊन त्यावर पूर्णतः हेअर स्पा क्रीम लावून घ्यायची आहे. संपूर्ण केसांना लावून झाल्यानंतर हलक्या हाताने मसाज द्यायची आहे. माझ्याकडे स्टीमर नसल्यामुळे मी गरम टॉवेलने कव्हरअप दिलं आहे. त्यानंतर केस स्वच्छ पाण्याने धुवून हेअर ड्रायरने मी माझे केस पूर्णतः वाळवून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता माझे केस किती सिल्की आणि शायनी झाले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर आणि लाईक करा. तर तुम्ही कधी करता घरच्या घरी हेअर स्पा? बाय.